मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळची वेळ, सकाळचे जवळजवळ सात साडेसात वाजाल ती. मस्तपैकी विहिरीला आंघोळ ती झाली. आज बी सकाळमध्ये ऊन पडले, वातावरण एकदम फ्रेश आहे. तर इकडं आपले ज्वारीचं जे रान राहिले कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, तर तेवढं आज आपल्याला कुळवून पाळी मारून हवा इथून राहिले. तुम्हाला दिसत असेल ती काळं रान आणि पांढरं आहे का, तर इथून आपल्याला एवढी पाळी घालून सोयाबीन आज पेरून घ्यायचं आहे. तर म्हणलं चला व्हिडिओला आपलं स्टार्ट करा. सकाळ सकाळची वेळ आहे. हो, इकडल्या साईडला दिवस वरी आला आहे मस्तपैकी. आता पाठीमागं बाबा हिरवं गार दिसाले, त्यामुळे आता थोडंसं बरं वाटतं. नाही तर उन्हाळ्या दिवसात हे ते एकदम भकास वाटत होतं. तर असं द्या, चला ब्लॉग कंटिन्यू बघा आजचा व्हिडिओ. तर आपलं पेरणीचं तुम्हाला सगळं आहे तेवढं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. ब्लॉग कंटिन्यू बघा. तर एवढं आपली पाळी घालून घेऊ आणि परत आपण करू चालू पेरणीला सुरुवात. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कोण चॅनल नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा ब्लॉग कंटिन्यू. तर इकडं पाळीचं झालं मित्रांनो, शेवटचा एक तास राहिला आपला. एवढा तास झाला झाला आपलं पूर्ण एक एकरचं रान तयार झालं. तर इकडं आपलं पेरणी करून दिसत आहे, ब करून घ्यायला येईल. तर कसं काय दिसाय बा, काळं भोर आहे का, मस्तपैकी मऊ सूत रान झाले. शेणखत बी मस्तपैकी आपण घातलेला, आता पूर्ण खालीवरी झाला आहे. तर पेरणीला करू सुरुवात. तर चला एवढा शेवटचा एक तास आहे, एवढा एक तास आणू आणि परत आपले ती पण ही ते सगळं रेडी करू आणि परत आपण चालू करू पेराला. तर चला, तर पाळीचं पूर्ण झालं मित्रांनो. तिकडं आपले ती पण बी रेडी करायलाच ठेवले झाले. तिकडं बैल सुलती चारला, ते पण रेडी कर जिकडं आपलं खातेले. तर इकडं आपण बी बी सगळं आणलंय. होय, तर बी बी सगळं रेडी आहे. महाबीज आपण आणले तीस किलोची पिशवी आहे. तर चला आपण पेरणीला सुरुवात करू. जाऊ ह्यांना आता पाणी पाजू, पाणी पाजून परत चालू करू. तर आता मी एकटा व्हिडिओ काढायला, त्यामुळे तेवढं काय दाखवून वाच नाही पेरताना करताना. तर मध्ये मध्ये तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. जावा त्यांना पाणी पाजू, डायरेक्ट चालू करू पेराला. वातावरण बघा आजचं असं आहे, अधूनमधून वांबाळ पडाले, ऊन पडाले, तरी हाय बऱ्यापैकी काय पावसाचं वातावरण तर सध्या दिसत नाही. त्यामुळे म्हणलं होता होईल तेवढं लवकर पेरणी करून घ्यावं, कारण दिवस मोळा काय पाऊस येईल काय येईल सांगता येत नाही. तर चला जाऊन त्यांना पाणी पाजू. तर सुरुवात केली मित्रांनो, इकडे पिशवीपासून इकडं आपण चालू केले पेराला सोयाबीन. इकडं आपल्या ओट्यात बी हो आहे का सोयाबीन आहे. तर चालू केले यंदा पेरणी. चला कंटिन्यू ब्लॉक करा. चालू केली इकडे बैल उभा केली ती बरंच राहणार अजून अकरा साडे अकरा वाजत आली ती. तर आपल्याला त्या नारळापर्यंत पेरून घ्यायचा काय बी करून, कारण पुन्हा अजून पावसाचं इथे वातावरण होते. तर चला ब्लॉग कंटिन्यू व्हा.
तर मित्रांनो, पेरणी आपली पूर्ण झाली. इकडे शेवटाला आलो आहे. आठ तास बीड तास सगळे क्लिअर झाले तास. तर आता दुपारचे साडेबारा वाजले, भरपूर ऊन लागाले. आता बैल बिल सोडू. तर ब्लॉगचा एंड मी इथंच करतो. तर आपण तो ते चिच खालून मग चालू केलं, तुम्हाला तर माहीत असेल. तो इथे पिशवी दिसते का बघा आपण, आहे का हो आहे का? तर इथे पिशवीपासून त्या चिचपासून आलो आपण पेरत पेरत. पूर्ण एक एकर आपलं पेरात झालं. भरपूर सकाळी कधी आठ साडेआठ वाजल्यापासून आपल्याला दम नाही. तर आता ऊन बी पडले आणि पाणी पाजू, वैरण टाकू. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. तुम्हाला उद्याचा ब्लॉग उद्या दाखवेन. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनल नवीन सबस्क्राईब नक्की करा. तर झाली एकदाची आपली सोयाबीनची पेरणी. तर आता दोन अडीच एकर अजून खाली आहे. तर बघू त्याला पुन्हा आपलं निवांत उद्या परवा दिवशी तुम्हाला ब्लॉग दाखवला जाईल. तर असू द्या, बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर ओके, बाय. भरपूर कटाळा आला आता, कधी आठ साडेआठ वाजल्यापासून काम चालू आहे. तर चला.